महाराष्ट्राच्या मनातील महाराजांच्या श्रद्धेचा व्यापार सुरू. संजय राऊत. खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ यांची अवलाद हे आम्हाला नकली बोलणारच. ज्यांनी शत्रूशी हातमिळवणी केली, ज्यांनी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसला, हे आम्हाला नकली बोलणार. मुळात वाघनखं ऐतिहासिक आहेत असतील. छत्रपती शिवाजी महाराजांनी खरंच ती वाघनखं वापरली असतील तर आम्ही त्या वाघनखांना प्रणाम करतो. पण इतिहास आणि इतिहास तज्ज्ञ सांगत आहेत आणि लंडनचं म्युझियम सांगते की खात्री नाही की ती वाघनखं तीच आहेत का. तुम्ही जसं एकेकाळी भाजप मतांसाठी गंगाजलाच्या बाटल्या विकत होता, कुठलंही पाणी भरायचं आणि गंगाजल म्हणून विकायचं, त्या पद्धतीने या सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात महाराष्ट्रात जी श्रद्धा आहे त्या श्रद्धेचा हा व्यापार चालवला आहे. वाघनखं ही काय मत मागण्याची वस्तू आहे का? राजकारण करण्याची वस्तू आहे का? ती ऐतिहासिक आणि श्रद्धेची जागा आहे. तुम्ही लोकांना फसवत आहात. ही फसवणूक तुमच्या अंगलट आल्याशिवाय राहणार नाही. फडणवीसांचा इतिहासाशी काय संबंध? शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी हे मतांपुरतं बोलायला ठीक आहे, पण त्यांचा संबंध काय हे मला त्यांनी सांगावं. भारतीय जनता पक्षाचा कोणत्या तरी इतिहासाशी संबंध आलाय का? भाजपचा संबंध ना कधी स्वातंत्र्य संग्रामाशी आला, ना महाराष्ट्राच्या संयुक्त लढ्यासाठी आला, ना आणीबाणीच्या संघर्षाशी आला. वाघनखांचा अपमान कोणी करत नाही. वाघनखांचा अपमान devendrafadnavis, eknathshinde, ajitpawar करत आहेत. हे लोक इतिहासाचा अपमान करत आहेत. हे स्वतः डुप्लिकेट आहेत आणि स्वतःला डुप्लिकेट मालाविषयी आकर्षण आहे. छत्रपतींच्या वाघनखाशी आम्हाला अत्यंत आदर आणि श्रद्धा आहे, पण तुम्ही या महाराष्ट्रात निवडणुकीच्या तोंडावर वाघनखं वाघनखं करत आहात. ते आधी स्वतःची नखं नीट कापा, मग वाघनखांवर बोला. राऊत यांनी पत्रकार परिषदेतून भाजपवर हल्लाबोल केला आहे.
मात्र सत्ताधाऱ्यांनी विरोधकांना सोडलं जात ही वाघ आहेत असली नकली म्हणणारे त्यांना हे नकली वाघ
हे कोण बोलताय? बेमान लोक. हे कोण बोलताय? हे बेमान लोक. खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ यांची अवलाद हे आम्हाला नकली बोलणार. ज्याने शत्रूशी हात मिळवणी केली, ज्याने हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांच्या पाठीत खंजीर खुपसला, हे आम्हाला नकली बोलणार. मुळात वाघनखं ऐतिहासिक आहेत असतील. छत्रपती शिवाजी महाराजांनी खरोखरच ती वाघनखं वापरली असतील तर आम्ही तर प्रणाम करतो वाघनखांना. पण इतिहास सांगतो, इतिहास तज्ज्ञ सांगतायत आणि लंडनचं म्युझियम सांगते, खात्री नाही की ती वाघनखं तीच आहेत का याविषयी कोणीही खात्रीनं सांगू शकणार नाही. तुम्ही जसं एकेकाळी भारतीय जनता पक्ष गंगाजलाच्या बाटल्या विकत होतं मतांसाठी, एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर देशभरात गंगाजलाच्या बाटल्या विकत होते, कुठलंही पाणी भरायचे आणि गंगाजल म्हणून विकायचे.
कुठलं पाणी भरायचे बाटल्यामध्ये आणि गंगाजल म्हणून घरोघरी विकायचे. त्या पद्धतीनं या सरकारनं छत्रपती शिवाजी महाराजांसंदर्भात जी श्रद्धा आहे महाराष्ट्राच्या मनात, त्या श्रद्धेचा हा व्यापार चालवलेला आहे. वाघनखं ही काय मतं मागण्याची वस्तू आहे का? राजकारण करण्याची वस्तू आहे का? ऐतिहासिक आहे, श्रद्धेची जागा आहे आणि लोकांना फसवताय तुम्ही. ही फसवणूक तुमच्या अंगलट आल्याशिवाय राहणार नाही.
त्यांचं म्हणणं आहे की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नियत नियती आणि आणि बुद्धी देखील तुमची नकली आहे.
त्यांचं ते म्हणजे कोण, त्यांचं म्हणजे कोण, ते कोण, त्यांचा कोण, ते कोण, ते नाव घ्या ना, ते कोण,
उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांचं म्हणणं
कोण, त्यांचा काय संबंध इतिहासाशी फडणवीसांचा? छत्रपती शिवाजी महाराज इतिहास, जय भवानी जय शिवाजी मतांपुरतं बोलायला ठीक आहे, त्याचा संबंध काय मला त्यांनी सांगावं ना. भारतीय जनता पक्षाचा कोणत्या तरी इतिहासाशी संबंध आलाय का? भारतीय जनता पक्षाचा संबंध ना स्वातंत्र्य संग्रामाशी आला, भारतीय जनता पक्षाचा संबंध ना या राज्यातल्या ऐतिहासिक असा संयुक्त महाराष्ट्र लढ्याशी आला, भारतीय जनता पक्षाचा संबंध ना आणीबाणीतल्या संघर्षाशी आला. आणीबाणीमध्ये सुद्धा समाजवादी सोशॅलिस्ट पक्षाचे लोक तुरुंगात होते प्रामुख्याने, बाकीचे सगळे लोक संघाचे होते, ते माफी मागून बाहेर आलेले आहेत.
वाघनखाचा अपमान शिवरायांचा अपमान, मात्र वाघनखाचा अपमान शिवरायांचा अपमान आणि विचार.
वाघनखाचा अपमान कोणी करत नाही. वाघनखाचा अपमान devendrafadnavis, eknathshinde आणि ajitpawar करतायत. इतिहासाचा अपमान करतायत हे लोक, काहीतरी स्वतः डुप्लिकेट आहेत, त्याच्यामुळे त्यांना डुप्लिकेट मालाविषयी आकर्षण आहे. आम्हाला वा छत्रपतींच्या वाघनिका वाघनखांविषयी अत्यंत नितांत आदर आहे आणि आमची श्रद्धा आहे. पण तुम्ही या महाराष्ट्रात निवडणुकीच्या तोंडावर वाघनख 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 आणून आधी स्वतःची नखं कापा, स्वतःची नखं कापा नीट, बरं का, आणि मग वाघनखांवर बोला. चला, thank you.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.